नमस्कार. आज आपण आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलवर ज्यांची मुलाखत घेणार आहोत त्या यवतमाळ शहरातील फोर्ब्सच्या यादीत आपलं नाव नामांकित केलेली एक महिला, ज्या ग्रामहितच्या सहसंस्थापिका आहेत, श्वेता ठाकरे. ह्या जशा मी सांगितलं ग्रामहितच्या संस्थापिका आहेत, तशाच त्या कास्तकारच्या सहसंस्थापिका पण आहेत. त्यांनी यवतमाळ जिल्ह्यात 5000 शेतकऱ्यांसाठी मोबाईलवर एक ॲप तयार केला आहे. त्याद्वारे त्या एक हेल्पलाईन चालवतात. त्यामध्ये 280 व्हॉलंटियर्स आहेत आणि 15 सरकारी विभागाचे काही स्वयंसेवक आहेत, शेतकऱ्यांना मदत पुरवतात. त्यांचं जे शिक्षण आहे टेलिकम्युनिकेशन आणि इलेक्ट्रॉनिक्सचा आणि शेतीचा काहीही संदर्भ लागत नाही आपल्याला, तरी त्यांचा हा जो प्रवास आहे तो आपण जाणणार आहोत. त्यांना बऱ्याच फेलोशिप मिळाल्या आहेत. त्यांना ज्या मिळालेल्या फेलोशिप आहेत त्या म्हणजे उपया आणि MIT D लॅबची फेलोशिप 2020ला मिळालेली आहे. लीड ट्राईबची 2020ला परत एक फेलोशिप मिळाली आहे. वेस्टर्नवेलची फेलोशिप 2021ला मिळाली आहे आणि पुसा कृषी फेलोशिपची 2021ला परत एक फेलोशिप मिळाली आहे. बरीच मोठी यादी आपल्याला बोलता बोलता कदाचित अजून माहिती होईल. अशा या श्वेताताई ठाकरेची आज आपण संवाद साधणार आहोत. त्यांचा हा सगळा जो प्रवास आहे हा जाणून घेणार आहोत. नमस्कार श्वेताताई.
नमस्कार.
काय सांगाल तुमच्या शिक्षणापासून किंवा तुमच्या आधीच्या सगळ्या जीवन प्रवासाबद्दल नक्कीच आम्हाला ऐकायला किंवा जाणून घ्यायला आवडेल.
नक्कीच. सर्वप्रथम तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही मला इथे बोलावलं आणि माझ्याबद्दल दोन गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तशी मी मूळची यवतमाळ जिल्ह्यातलीच आहे. एका शेतकरी कुटुंबात माझा जन्म झाला. आई वडील दोघे शेतकरी होते. चौकोनी आमचं कुटुंब होतं. परंतु दरवर्षीचंच आमचं म्हणजे नापिकी, त्यात वाढत गेलेलं कर्ज, त्याच्यामुळे कंटाळून एक दिवस वडिलांनी आईने ठरवलं की आता म्हणजे आपल्याला जर या सायकलमधून बाहेर पडायचं असेल तर आपल्याला काहीतरी दुसरा धंदा करायला पाहिजे, ज्याच्याने आपण आपलं शिक्षण नाही, पोरांचं शिक्षणही करू शकू आणि आपलं पोटही भरू शकू. आणि त्यातूनच मग आम्ही घाटंजी जिल्ह्यातलं जे एक छोटंसं गाव आहे वरझडी, तिथे आमची शेती होती, तिथे आम्ही राहत होतो. ते गाव सोडलं आणि इथे वर्धा जिल्ह्यामध्ये जिथे माझ्या वडिलांची <laughs> आत्या राहत होती तिथे त्यांच्याकडे जाऊन राहायला लागलो आणि माझ्या वडिलांनी तिथे एका किराणा मालाच्या दुकानामध्ये नोकरी करावी लागली. तर तो जो अनुभव होता तो फार वेदनादायी होता, कारण की लहानाचं मोठं आपण एका गावात झालो, आपल्या अवतीभोवतीचं ते वातावरण होतं, आपण त्यांना बघत होतो जवळून, सगळ्या गोष्टी म्हणजे माझे नातेवाईक मित्र सगळं तिथे होतं आणि त्यांना सोडून आपल्याला दुसरीकडे जावं लागलं. एक नवीन विश्व होतं, तिथे लोकांची ओळख करून घेणं, पुन्हा पुन्हा ती सुरू करणं एक थोडं चॅलेंजिंग होतं. आणि स्वतः शेतकरी असून आपल्याला दुसऱ्यांच्याकडे कामाला जावं लागत आहे याचं दुःख मी नेहमीच माझ्या वडिलांच्या डोळ्यात बघत होते. त्यामुळे कुठेतरी असं वाटलं की जो जगाचा पोशिंदा आहे त्याला जर शेती सोडून दुसऱ्याकडे कामाला जावं लागत असेल किंवा त्याच्या कुटुंबाचं तो पोट भरू शकत नसेल तर ही खूप दयनीय परिस्थिती आहे आज आपल्या शेतकऱ्यांची. आणि जी परिस्थिती मी आणि माझ्या कुटुंबाने अनुभवली आहे ती कदाचित बदलणे ही काळाची गरज आहे. जर आपल्याला सगळ्यांना पोटभर अन्न द्यायचं असेल, अगदी बेसिक गोष्ट आहे पोटभर अन्न, आणि ते जर आपल्याला द्यायचं असेल तर ही परिस्थिती, कारण की हा एकटा माझा बाप नाही आहे, हे हजारो शेतकरी, लाखो शेतकरी आहे आणि त्यांचे कुटुंब आहे जे याच परिस्थितीतून जात आहे. शिक्षण म्हणा, आरोग्याच्या सेवा म्हणा, ह्या मूलभूत सुविधांपासून ते दूर राहत आहे, कारण की त्यांची शेती ही सुरक्षित नाही आहे, त्यांची शेती ही कुठेतरी स्वावलंबी नाही आहे. म्हणून त्या दृष्टीने प्रयत्न करावा आणि त्याच दृष्टीने आपण आपल्याबरोबर बाकी शेतकऱ्यांचं सुद्धा काहीतरी चांगला एक वाट धरावी आणि त्यांच्या जीवनात बदल घडवून आणावा या दृष्टिकोनातून मी ॲक्च्युली माझी वाटचाल केली. पुढे जसं मी शिकत गेले, आणखीन जवळ आणखीन चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेत गेली. माझे मामा जे आहेत त्यांचा खूप मोठा वाटा राहिलेला आहे माझ्या जडणघडणीमध्ये. ते शेतकरी संघटनेमध्ये जाऊन त्यांनी काम केलेलं आहे, त्याच्यामुळे त्या चर्चा घरात चालायच्या, ते नेहमी ऐकत आली मी. आणि मग आणखीन आणखीन ह्या प्रश्नाचं स्वरूप मला जवळून कळत गेलं. आणि त्यानंतर मग जसं माझं ग्रॅज्युएशन झालं तसं माझ्या वडिलांना वाटायचं, मी म्हणजे हट्ट धरून 12वीनंतर इंजिनिअरिंगला जाण्याचा निर्णय घेतला. त्यांना वाटायचं की आपली परिस्थिती अशी, आर्थिक परिस्थिती अशी आहे, जर लवकरात लवकर म्हणजे मुलीला 12वीत चांगले पर्सेंट आहे तर तिने D.Ed करावं, एकदम सुरक्षित असा हा मार्ग आहे की त्याच्यानंतर तू शिक्षिका होशील आणि आपल्याला एक चांगला असा <laughs> खूप सुरक्षित म्हणतो आपण त्याला, की याच्यामध्ये काही टेन्शन नाही बाई, तू कामही करू शकते, घरही सांभाळू शकते, अशा पद्धतीने त्यांचं ते होतं. पण मी तेव्हाही हट्ट करून म्हटलं मी नाही, मला इंजिनिअरिंगला जायचं आहे. आणि मग मी इंजिनिअरिंगला गेली. इंजिनिअरिंगमध्ये असताना डॉक्टर सावजी जे आहे त्यांचं सेवांकुर शिबिर आहे, त्यांच्याशी मी जोडल्या गेली. अमरावतीमध्ये माझं कॉलेज होतं, त्याच्यामुळे मी वारंवार त्यांना भेटायची, त्यांच्याशी बोलायची, वेगवेगळे शिबिरं अटेंड करायची. निर्माण हे एक डॉक्टर अभय बंग, राणी बंग यांचं शिबिर आहे, त्याला माझी निवड झाली होती आणि ते तिसरंच शिबिर होतं त्यावेळी त्यांचं, जस्ट सुरुवात झाली होती, त्याचीसुद्धा मी फेलो आहे. तर त्या दरम्यान म्हणजे माझ्या थर्ड इयरला असताना इंजिनिअरिंगला, त्याच वेळी म्हणजे तो एक खूप मोठा टर्निंग पॉईंट राहिला माझ्या आयुष्यातला, की कारण काय असते की प्रत्येकाला वाटतं आपण काहीतरी करावं, पण ते करण्याची हिंमत होत नाही. जसं मी सांगितलं की माझ्या वडिलांना वाटत होतं की तुला तर ठीक आहे, तू नाही शिक्षक होत आहे तर कमीत कमी इंजिनियर होशील, मग चांगल्या पगाराची नोकरी आणशील, हे त्यांचं होतंच. कारण आणि त्यातही मी एज्युकेशन लोन घेऊन शिकली होती, कारण घरची परिस्थिती नसल्यामुळे स्वतः लोन काढलं आणि शिकायला गेले होते. पण मग पुन्हा मी <laughs> म्हटलं की आता नाही, म्हणजे तो जो होता निर्माणचा जो एक पूर्ण प्रसंग होता किंवा तो जो एक काळ होता, त्याच्यामध्ये मी स्वतःमध्ये ही क्लॅरिटी आणली की हे सगळं जरी असलं बॅक ऑफ the mind, तरी पण आपल्याला जे करायचं आहे ते करायचं आहे. तो निर्णय घेणं आणि त्याच्यावर चालणं हे त्यावेळी मी एकदम त्यावेळी क्लिअर करून घेतलं होतं. आणि मग जसं इंजिनिअरिंग कंप्लीट झालं तसं मी सांगून दिलं की मला काही कुठल्या कॉर्पोरेटमध्ये नोकरी करायची नाही आहे, मी ती करणार नाही. आणि मग मी यवतमाळमध्ये परत आली. ॲक्च्युली यवतमाळमध्ये याच्यासाठी परत आली की इथलं जे पॉलिटेक्निक कॉलेज आहे तिथे मी पार्ट टाईम जॉब घेतला, कारण की एकदम डायरेक्टली जॉब सोडणं आणि राहणं इतकं शक्य नव्हतं, लोन डोक्यावर होतंच. मग तो पार्ट टाईम जॉब घेतला आणि ते करता करता मग कास्तकार हा जो एक ग्रुप आहे त्याची मी स्थापना केली. आणि त्याच्यासोबत माझे काही मित्र होते, म्हणजे मामाचं जे कॉलेज होतं त्यांच्या कॉलेजचे काही विद्यार्थी होते आणि त्या सगळ्यांनी आम्ही म्हणजे सारख्याच वयोगटातले आम्ही मुलं मुली एकत्र आलो, शेतकरी कुटुंबातले, आणि शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या मुलांनी सुरू केलेली अशी ती एक संघटना होती. आम्ही कुठली रजिस्ट्रेशन वगैरे नव्हतं केलं, बस एकत्र येऊन काम करायला सुरुवात केली होती. आणि त्यावेळीपासून ॲक्च्युली माझं काम सुरू झालं.
फार कमी वयात.
हो, म्हणजे माझं जस्ट 2010मध्ये इंजिनिअरिंग कंप्लीट झालं आणि आम्ही काम करायला सुरुवात केली.
कास्तकारमध्ये आता जसं तुम्ही मुळातच कास्तकारची मुलगी होता, पण कास्तकारमध्ये प्रवास करताना, संवाद साधताना बाकी कास्तकारांशी, महिलांशी तो अनुभव कसा राहिला?
म्हणजे कसं आहे की आपण नेहमी शेतकरी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो तो शेतकरी पुरुष. शेतकरी महिला फार कमी दिसतात. आणि शेतकरी मग महिला काय आहे म्हणजे आपण बघतो की अगदी पेरणीपासून काढणीपर्यंत सगळे कामामध्ये महिला असतात आणि सगळ्यात जास्त जवळपास जर तुम्ही आकडेवारी बघितली तर 80% काम तर महिलाच करतात. असं असतानाही त्या कुठेच पुढे येत नाही, कारण की त्या विक्री व्यवस्थित नसतात, त्यांच्या हातात कधी पैसा येत नाही, त्यांच्या हातात कधी डिसिजन मेकिंग येत नाही, त्यामुळे त्यांचे प्रश्न हे अतिशय वाईट. त्यावेळी आम्ही एक अभ्यास घेतला होता की समजून घ्यायला की शेतकरी महिलांची काय आर्थिक सामाजिक काय प्रश्न आहे हे जवळून जर आपल्याला समजून घ्यायचे असेल तर मग आम्ही एक छान अशी डायरी डेव्हलप केली होती ज्याच्यामध्ये त्या लिहितील रोज त्यांचं की आज माझ्या दिवसभरात मी हे काम केलं, हे जेवण केलं, आणि शेवटी एक छोटीशी 2 लाईन दिल्या होत्या की तुम्हाला जर काही वाटलं दिवसभरामध्ये लिहावं तर तुम्ही लिहा. <clears throat> त्यातला एक खूप छान प्रसंग आहे. एका बाईने पोळ्याच्या दिवशीची तिची नोंद होती की आज पोळा आहे, आज बैलाला सुट्टी असते, बैल आज वर्षभर काम करणारा आज काहीच काम करत नाही, पण आम्ही महिला मात्र या दिवशी ज्या दिवशी सण असतो त्या दिवशी दुप्पट आम्हाला काम असतं, <laughs> काहीच आराम नाही. आणि तो म्हणजे आणि जर तिच्या आपण ज्या जेवणाच्या नोंदी बघितल्या त्यासुद्धा म्हणजे आपल्या लक्षात येतं की त्या शेतकरी महिलेला घर म्हणजे जनावरं, त्याच्यानंतर शेतातलं काम हे सगळं केल्यानंतर स्वतःला वेळ द्यायला तर वेळच नाही आहे आणि त्याच्यातही तिच्या हातामध्ये काहीच नाही आहे. तर त्यामुळे तिचे प्रश्न खूप मोठे होते आणि त्याची समज त्या त्या दरम्यान होत गेली. त्याच्यानंतर आणखीन एक होतं की शेतकरी अपघात विमा जी योजना होती सरकारची, त्याच्यामध्ये जर तुमचा अपघात झाला शेतामध्ये काम करताना, थ्रेशरमध्ये वगैरे हात गेला, असे बरेच अपघात व्हायचे, पण महिलांना मिळायचं नाही त्याचा तो विमा, कारण की शेतकऱ्याची डेफिनेशन कायद्याने अशी आहे की ज्याच्या नावाने जमीन असेल किंवा ज्याच्या नावाने सातबारा असेल, आणि महिलांच्या नावावर सातबाराच नसतो कारण पुरुषाच्याच नावावर जमीन असते आपल्याकडे. त्यामुळे मग आम्ही भांडलो, अक्षरशः त्या RR पाटलांकडे गेलो, त्यांना निवेदन दिलं की ती महिला आहे म्हणून का ती काही शेतकरी नाही आहे, मग ते डेफिनेशन जी आहे ती थोडी ब्रॉड करा तुम्ही आणि तिलासुद्धा अपघात विमाचा लाभ करून द्यावा, यासाठी आम्ही त्यावेळी त्यांच्याकडे निवेदन दिलं होतं आणि तसं झालं सुद्धा. असे वेगवेगळे कामं आम्ही ॲक्च्युली कास्तकारच्या माध्यमातनं अगदी जनजागृती म्हणा किंवा लोकांना सरकारच्या वेगवेगळ्या स्कीम्स ज्या आहेत शेतकऱ्यांना त्या जागावोगावी जाऊन त्यांना सांगणं, त्यांना अवेल करून देणं, असे सगळे आम्ही कामं त्यावेळी करायचो.
म्हणजे तुमचा सुद्धा हातभार आहे. सातबारामध्ये महिलांचे नावं नोंदवण्यात तुमचा सुद्धा खूप मोठा हातभार आहे.
एक खारीचा वाटा म्हणते.
कास्तकार नंतर म्हणजेच तुमचं सुरूच होतं, त्यानंतर तुम्ही दाम्पत्याने सगळं तुमचे जॉब, सगळे सेटलमेंट सोडून यवतमाळला परत आलात. तुम्ही एक वेल सेटल झाला होतात. मग इथे आल्यावर जिथे तुम्ही ग्रामहित स्थापन केलं, कास्तकार असल्यामुळे तुमच्या बऱ्याच आयडिया क्लिअर होत्या, पण ग्रामहितमधून तुम्हाला वेगळं काय हे करायचं होतं?
तर कास्तकारमध्ये काम करत असताना बऱ्याच गोष्टीचे लिमिटेशन्स आम्हाला जाणवत होते. एक म्हणजे की आम्ही जास्त करून सरकारच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या पोहोचवणं, म्हणजे ज्याला म्हणतो आपण ॲडव्होकसी बेस्ड काम तसं होतं. त्याचा इम्पॅक्ट थोडासाच असतो. म्हणजे जनजागृतीतून फार फार लोक कदाचित 20% 10% काहीतरी फरक पडेल असाच होतो. पण संपूर्णतः त्यांच्या आयुष्यामध्ये जर बदल घडवून आणायचा असेल तर एखादं संघटनात्मक आणि काम करणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटलं. पण त्याच्यासाठी मग पुन्हा शिक्षणाची पण तेवढीच गरज आहे. म्हणून आमचं जसं कास्तकारच्या नंतर माझ्या मिस्टरांनी, जे माझे को फाउंडर पण आहे, त्यांनी मास्टर्स करायचं ठरवलं टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्समधनं. त्यांनी social livelihood and social entrepreneurship जो याच्याशीच संदर्भात कोर्स आहे तो केला आणि मी IIT हैदराबादमधनं माझं डेव्हलपमेंट स्टडीज केला. आणि आम्ही दोघांनी मग जरा अभ्यास केला की शेतकऱ्यांचे प्रश्न तर भरपूर आहे, म्हणजे आपण त्यांना कर्ज मिळवून देणं हा सुद्धा एक प्रश्न आहे, त्यांना चांगलं बियाणं मिळवून देणं, पण नेमकं काय करायचं? तर आमच्या असं लक्षात आलं की शेतकरी आज चांगलं उगवू शकतो, म्हणजे उत्पन्नामध्ये आपण कुठेच कमी नाही. आज भारत स्वतःसुद्धा अन्नधान्यामध्ये समृद्ध आहे, बाकी देशांनासुद्धा आयात करतो आहे. पण जेव्हा शेतकऱ्याचा प्रश्न येतो, म्हणजे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती मात्र त्याच्यामध्ये बदल नाही आहे. मग ते करायसाठी काय करता येईल, तर काढणीनंतरचे जे काही प्रश्न आहे, म्हणजे त्याचा माल त्यांनी जो तयार केलेला शेतमाल आहे तो विकणे आणि त्याच्यातून जास्तीत जास्त पैसा मिळवणे हा महत्त्वाचा प्रश्न आम्हाला वाटला, हा मोठा गॅप वाटला. तर त्यावर आम्ही काम करण्याचं ठरवलं. म्हणून मग जे ग्रामहित आहे त्याच्यासाठी आम्ही सुरुवातीला एक पायलट केलं छोटंसं. त्याच्यामध्ये अभ्यास केला की ज्या सरकारच्या काही योजना आहे त्याच्यामध्ये शेतकरी आपला शेतमाल काढून गोडाऊनमध्ये ठेवू शकतो आणि त्याच्यावर कर्ज घेऊ शकतो. पण त्याच्यामध्ये खूप साऱ्या अडचणी आहे, कारण शेतकऱ्यांचा छोटा माल असतो, त्याच्या एवढ्याशा मालाला नेणं आणणं ट्रान्सपोर्टमध्येच एवढा खर्च होतो, त्याच्यामुळे परवडत नाही. त्याच्यानंतर ते जेव्हा त्यांना वाटतं तेव्हा विकायचं म्हटल्यावर ते पैसे भरून त्यांना मग जाऊन मार्केटमध्ये विकावं लागतो, तिथेच नाही विकता येत तो. तर असे भरपूर शेतकऱ्यांना प्रॉब्लेम तिथे जात होते आणि मग ते प्रॉब्लेम आपण ॲड्रेस करावे या दृष्टिकोनातून ग्रामहितचा जन्म झाला. तर ग्रामहितबद्दल जर सांगायचं झालं तर हा एक जो मोठा गॅप आहे मार्केटमध्ये तो ॲड्रेस करणे प्लस टेक्नॉलॉजीचा वापर करणे. म्हणजे आम्ही एक मोबाईल जो ॲप डेव्हलप केला आहे ज्याच्यामध्ये मग सहजरित्या शेतकऱ्याला त्याच्या घरी बसून त्याचा शेतमाल विकता यायला पाहिजे. त्याचबरोबर त्याला रोजचे बाजारभाव कळले पाहिजे की आज सोयाबीन, तूर, चना हे ज्या या स्पेशल पिकांमध्ये आम्ही काम करतो याचे आज बाजारभाव काय आहे. तर आमच्या ॲपमध्ये शेतकऱ्याला त्याचे बाजारभाव दिसतात. मग त्याच्यानंतर आम्ही गावांमध्ये गोडाऊन्स बांधले आहे, त्या गोडाऊनमध्ये शेतकरी आपला माल आणून ठेवतो. त्याच्यानंतर आम्ही एक अशी वेगळी अशी पद्धत डिझाईन केली ज्याच्यामध्ये त्याची क्वालिटी तपासली जाते. मार्केटमध्ये जर तुम्ही आज कुठेही गेला, कृषी उत्पन्न मार्केटमध्ये, तर तिथे शेतकऱ्याचा ते सोयाबीन असो, तूर असो, तो व्यापारी दातात चावूनच सांगतो की हां, याच्यामध्ये इतकं मॉइश्चर असावं, त्या अनुषंगाने याचा इतका इतका भाव आहे. कुठलीही सायंटिफिक मेथड नाही आहे. आपण सोनं घ्यायला जाऊ, कांदा घ्यायला जाऊ, प्रत्येकाची <laughs> एक मेथड असते, पण बाजारभाव या ज्या आहे कमोडिटी ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये काहीच पद्धत नाही आहे. तर आम्ही ती डेव्हलप केली की या तुरीमध्ये किंवा या सोयाबीनमध्ये इतकं मॉइश्चर आहे, इतकं डॅमेज मटेरियल आहे, तर याच्यानुसार याचा भाव इतका असावा, असं एक त्याचं प्रमाण ठरवलं आणि त्यानुसार खरेदी करायला सुरुवात केली. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कळायला लागलं की त्याच्या सोयाबीनला हा इतकाच भाव का मिळतोय. त्याच्यानंतर त्यांना एक अशी सुटसुटीत आणि पूर्ण लिहिलेली रिसिप्ट दिली. मार्केटमध्ये त्याला अशी खरबडून दिलेली एक कागद देऊन देते की हे घे, तुझं ठरलं, झालं, संपला विषय. आमच्या याच्यावर तुझं मॉइश्चर किती होतं, डॅमेज किती होतं, मालाचं वजन किती होतं, मग किती घट गेली, किती बोनस दिला, असं सगळं डिटेलमध्ये त्या रिसिप्टमध्ये लिहून असतं. तर ते शेतकऱ्यासाठी म्हणजे एकदम म्हणजे काय आहे विचित्र असा प्रश्न होऊन जातो इतकं ते, कारण त्याला सवयच नाही आहे कधी. तर त्या पद्धतीने आम्ही ते डिझाईन केलं पूर्ण. आणि मग शेतकरी त्याला जर वाटलं की चला आता बाजारभाव चांगले नाही आहे, पण मला पुढच्या मालाला पैसे पाहिजे आहे, आता मला दुसरं हरभरा लावायचा आहे, तर त्यावेळी ते आमच्या ॲप थ्रू सहज कर्ज पण घेऊ शकतात त्यांच्या ठेवलेल्या गोडाऊनमध्ये जो माल ठेवला आहे त्याच्यावर. आणि नंतर ज्यावेळी त्याला वाटेल की चांगला भाव आहे, त्यावेळी ते मोबाईलवरून विकू शकतात. तर अशा प्रकारे स्टोरेज, क्रेडिट आणि मार्केट लिंकेजेस अशा तीनही सुविधा मोबाईल ॲपच्या थ्रू आम्ही शेतकऱ्यांना पुरवतो ग्रामीण.
म्हणजे बऱ्याच टेक्निकली तुम्ही कास्तकारांना त्याची जाणीव करून दिली की तुम्ही टेक्निकली आता ॲडव्हान्स व्हा.
आणि कोरोनाच्या काळामध्ये आम्ही खरं तर काम सुरू केलं, 2020मध्ये सुरू केलं. त्यावेळी ट्रान्सपोर्टेशनमध्ये लिमिटेशन होते, शेतकऱ्यांकडे माल पडलेला होता.
हो.
मग ते खूप सोपं गेलं आम्हाला त्यावेळी, कारण की जसं आपण बघतो की गुगल पे वगैरे जे आहेत, अशा गोष्टी पण त्या काळामध्ये जास्त लोकांनी ॲडॉप्ट केल्या.
अच्छा. हं. हो.
कारण नाहीतर जे आधी कोणाला पण नको रे बाबा, भीती आहे, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन नको, असं सारखं ते होतं.
हां.
तसंच ते तसं ॲक्सेप्टन्स वाढत गेलं, तसंच आमचं पण वाढलं. लोकांना वाटायला लागलं की हो, हे छान आहे, याच्या थ्रू आपण डायरेक्टली सेल करू शकतो, घर बसल्या सेल करू शकतो, कशाला आपल्याला मंडीमध्ये दिवसभर रांग रांग लावून थांबायचं, दिवसभर वाट पाहावं लागते मार्केटमध्ये.
हो.
इथे आपल्या गावातच आहे ना गोडाऊन, चला इथे ठेवून द्या, आपल्याला कळते पण भाव कसा लागतो, असं सगळं करून ते त्याचं जे ॲडॉप्टेशन आहे ना, ते खूप सहज झालं त्यावेळी, आम्हाला असं वाटतंय.
परत थोडी मागे जाते. इंजिनिअरिंग झालात.
बरोबर.
खूप छान जॉब लागला असता, खूप छान. जसं तुम्ही म्हटलं की तुम्हाला तिकडे जायचंच नव्हतं, पण एक सिक्युअर लाईफ सोडून तुम्ही इकडे आलात. घरच्यांचा कसा प्रतिसाद मिळाला?
म्हणजे <laughs> नक्कीच चांगला नव्हता, कारण की माझं सांगितलं की मी इथे एज्युकेशन लोन घेतलेलं होतं. वडिलांची आणि आईची पहिलेच इच्छा होती की काही कुठेतरी सिक्युरिटी, एक आर्थिक सिक्युरिटी आणावी म्हणून जॉब घ्यावा.
पण नाहीच सांगितल्यावर त्यांनी इलाज नव्हता, खरं सांगायचं तर त्यांचा काहीच इलाज नव्हता. आणि त्यातल्या त्यात एक मुलगी म्हणून आणखीन कठीण होतं, कारण आता ठीक आहे, मग त्यांनी तरी पण 1 वर्ष 1.5 वर्ष ते दिलं त्यांनी. त्याच्यानंतर मग खूप त्यांची जास्त मग म्हणजे आत्ता जर तू जॉब घेतला नाही तर मी आत्महत्या करतो इथपर्यंत सगळं आलं. त्याच्यानंतर मग म्हटलं ठीक आहे चला आता. मग आम्ही एक पाऊल मागे आलो.
अच्छा.
कास्तकारमध्येच माझे मिस्टर पंकज आणि मी, आम्ही दोघांची भेट झाली होती. तर मग पंकजनी त्याच्यानंतरच मास्टर्स करायचा निर्णय घेतला आणि मी सुद्धा, कारण की इतकं जर घरचं प्रेशर वाढत असेल तर त्या प्रेशरमध्ये आपण असं नाही होऊ शकत. म्हणजे एक लिमिटपर्यंत आपण ताणू शकतो कुठलीही गोष्ट. त्यांना आम्ही म्हटलं की नाही आम्ही अजून 1 वर्ष द्या, 1 वर्ष द्या, मग करतो, मग बघू आपण. पण त्यानंतर मग थोडंसं लिमिटेशन आलं, म्हणून मग आम्ही मास्टर्स करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यातनी एक फायदा होतो शिक्षणातून की आपल्याला आणखीन चांगल्या 4 गोष्टी कळतात. आणि त्या म्हणून मी डेव्हलपमेंट स्टडी हा जो विषय घेतला तो इंजिनिअरिंग पुन्हा एकदम टेक्निकल होतं आणि ते सोडून मग मी डेव्हलपमेंट सेक्टरमध्ये आले, कारण की आपल्याला हेच काम करायचं आहे लक्षात आल्यानंतर. तर मग ते थोडंसं मग पुन्हा सामाजिक कसं आहे की IITमध्ये गेली चला, त्याला एक मान्यता असते ना समाजामध्ये, तर ते थोडंसं मग तसं ॲक्सेप्टन्स वाढलं. इव्हन पंकजचं पण तसंच ॲक्सेप्टन्स वाढलं. आणि मग त्याच्यानंतर ते कंप्लीट झाल्यावर आम्ही म्हणजे लग्नाचा निर्णय घेतला. पंकजचं त्यावेळी मास्टर्स कंप्लीट झालं आणि नंतर मग आम्ही लग्नाचा निर्णय घेतला. आणि त्यावेळी त्यांनी ते ॲक्सेप्ट पण केलं की चला आपण ओळखतो ना एकमेकांना पण. दादा तर कठीण गेलं असतं, कारण की आईवडील आहे त्यांना पण तुमची आर्थिक सुरक्षितता तेवढीच महत्त्वाची असते.
यानंतर जसं तुम्ही ग्रामहित सुरू केलं, हे आर्थिक पाठबळ कसं उभं केलं?
तुम्ही ओळख करून देताना सांगितलं की फेलोशिप्स मिळाल्या, बरोबर.
हो.
आणि ही गोष्ट नक्की खरंच 100% खरी आहे. जर तुम्हाला कुठलीही गोष्ट मनापासून करायची असेल ना तर सगळं जग तुमच्या हातभार लावत असतं. त्यातलाच हा प्रकार आहे. आमच्याकडे काहीच नव्हतं. आम्ही टाटामध्ये माझे मिस्टर सर्व्हिसला होते, जॉबला होते त्यावेळी माझा मुलगा जन्म झाला त्यावेळी त्याचं. तर 2 वर्षाचा असताना आम्ही परत आलो होतो. थोडंफार सेविंग होतं आणि ते सेविंग घेऊन काम सुरू केलं. तेवढ्याने काही होणार नव्हतं. मग पंकज ॲक्युमन फेलो आहेत, तर ॲक्युमनलाच आम्ही फंडिंगसाठी अप्लाय केलं आणि त्यांनी आम्हाला मग फंडिंग दिलं. त्या स्टार्टिंगला त्या 70,000 USD डॉलरचे फंडिंग आलं होतं, त्याच्यातनं ग्रामहितचं काम सुरू झालं. आणि नंतर मग अशाच एका पाठोपाठ आम्ही फेलोशिप फंडिंग घेत गेलो आणि त्यातनं ग्रामहितचं काम हळूहळू पुढे जात गेलं. माझ्यासाठी स्पेशली, कारण की बिझनेस बॅकग्राऊंड नव्हतं, घरी नव्हतं, कोणाचंच नव्हतं, तर हे थोडं आणखीन याच्यामधल्या टेक्नॉलॉजी समजून घेण्यासाठी सुद्धा या फेलोशिप्सचा खूप मोठा वाटा राहिला. एक महिला उद्योजिका म्हणून बऱ्याचशा आहेत, असे बरेचसे प्लॅटफॉर्म आहेत. जर मला सांगायला आवडेल, ज्यांना कोणाला उद्योगामध्ये पुढे जायचं असेल त्यांच्यासाठी असे बरेच प्लॅटफॉर्म आहे ज्याच्या थ्रू तुम्हाला अगदी तुमचा उद्योग कसा सुरू करायचा, त्यासाठी भांडवल कुठून आणायचं, मार्केटिंग कसं करायचं, इथपासून छोट्या छोट्या गोष्टी शिकवल्या जातात, अगदी शाळेत शिकवल्यासारखं, आणि त्याचा खूप फायदा होतो.
यायचं. ग्रामहित शेतकरी आता तो कसा यूज करतो किंवा कशा पद्धतीने आता हे करतो? कारण करोना तर त्याला गरज होती तर त्याला घर बसल्या, पण आता मार्केट ओपन झालेलं आहे, मग आता कसा तो यूज करतो?
तर तर याच्यामध्ये काय केलं आम्ही की कारण जर आपण ग्रामहित म्हणून जर गेलो असतो, आता जसं आम्ही महाराष्ट्रामध्ये काम करतो तसंच आंध्र प्रदेशमध्ये पण आहे आमचे सेंटर्स, तर तिथे जर आता आम्ही ग्रामहित म्हणून गेलो तर कठीण आहे. तर ज्या फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, सरकारने खूप मोठ्या प्रमाणावर FPC ज्या आहे त्या प्रमोट केल्या आहे की त्यांना कर्ज पण देतात, त्या तुम्ही उद्योग सुरू करा, त्यांच्याशी पार्टनरशिप करतो.
अच्छा.
तर त्याच्यामुळे काय होतं की FPC म्हणजे काय, शेतकऱ्यांनी सुरू केलेली त्यांची कंपनी, मग बाकीच्या <coughs> शेतकऱ्यांना त्याच्यावर खूप विश्वास असतो. तर म्हणजे नवीन ठिकाणी जर ग्रामीण स्वतः जाऊन काम करतो म्हटलं तर खूप कठीण होतं. म्हणून मग आम्ही फार्मर प्रोड्युसर कंपन्या ज्या आहेत त्यांच्यासोबत टायअप केलं, पार्टनरशिप केली आणि त्यांच्या थ्रू वेगवेगळ्या ठिकाणी काम करणं सुरू केलं. त्याच्यामुळे खूप सोपं झालं आम्हाला, कारण की ती शेतकऱ्यांनी सुरू केलेली कंपनी असल्यामुळे शेतकऱ्यांना त्याच्यावर विश्वास ठेवणं सोपं गेलं. त्याच्या थ्रू आम्ही ग्रामीण त्यांच्यापर्यंत पोहोचलो. आणि त्याच्यानंतर आज म्हणजे मग एकदा कसं असतं की त्यांना आज विश्वास झाला आहे की इथे मिळणारा जो भाव आहे तो PMCपेक्षा चांगला असतो. त्याच्यानंतर इथे एक आपल्याला पारदर्शकपणे पूर्ण सिस्टम थ्रू जातं की तिथे आपल्याला कळतं भाव कसा लागला, का लागला, कर्ज मिळतं ज्यावेळी पाहिजे त्यावेळी आपल्या मालाच्या थ्रू. त्याच्यामुळे ग्राहक म्हणा किंवा शेतकरी म्हणा आमच्या सोबत जोडून राहिला. आमची टॅगलाईन आहे we cultivate trust, आम्ही विश्वास पेरतो.
हां.
तर त्या अनुषंगाने खरोखर मला असं वाटतं की शेतकरी जुळत जुळत गेले. कोरोना गेला तरी त्यांचा तो <clears throat> प्लॅटफॉर्मवरचा विश्वास कमी नाही झाला आणि ते ॲडॉप्टेशन आणखीन आणखीन वाढत गेलं. मग याच्यामध्ये ॲड ऑन म्हणून मग आम्ही प्रोसेसिंगमध्ये पण काम सुरुवात केली. याच्यामध्ये जे आपले आठवणीतून गेलेले पदार्थ म्हणता येईल, आंबाडी हे त्यातलं एक आहे, आंबाडी, कवठ असे सगळे जे आहेत, तर त्याचं प्रोसेसिंग करून त्याचं पण मार्केटिंग आम्ही करतो. मग हे FPCच्याच थ्रू त्यांचं प्रोसेसिंग आम्ही करून घेतो, म्हणजे त्याचे पदार्थ बनवतो. जसं आंबाडीचं सरबत आहे, आंबाडीचा जाम आहे, त्याच्यानंतर आंबाडीच्या टॅबलेट्स आहे, पाचक टॅबलेट्स आहेत.
हां. अच्छा.
आणि त्याच्याचबरोबर मग समजा काही व्हेरायटी आहे, तसं धानच्या काही व्हेरायटी आहे ज्या जुन्या काळात होत्या पण आता थोड्याफार कमी झाल्या, लाल भात, काळा भात, तर अशा सगळ्या ज्या आहे त्याचं पण मार्केटिंग आम्ही डायरेक्टली करून देतो शेतकऱ्यांना.
नाही. हां.
त्याच्यामुळे पण मग हा एक प्रोसेसिंगवाला एलिमेंट त्यात ॲड झालेला आहे आता सध्या. अशा पद्धतीने आता ग्रामहितचं काम पुढे चालू आहे. तर आज जवळपास आम्ही 35,000 शेतकऱ्यांसोबत काम करतो आहे. यवतमाळ जिल्हा, त्याच्याचबरोबर महाराष्ट्रातले अमरावती, अकोला हे सगळे जिल्हे आहेत आणि आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा आमचं काम आहे.
अच्छा.
हां.
जसं तुम्ही लाल भात म्हटला तर भाताचे बरेचसे प्रकार आम्ही तिथे सोमनाथला विकास आमट्याच्या जी छावणी असते तिथे आम्हाला बघायला मिळालं.
हां. हो. बरोबर.
तिथे फर्स्ट टाईम मला जे प्लास्टिक तांदूळ म्हणतात तर तो प्लास्टिक तांदूळ नाही आहे, तो एक पॉलिश आणि एक वेगळा तांदूळ आहे असं तिथे मला फर्स्ट टाईम कळलं होतं.
हां. हातसडीचा काम.
हातसडीचा तांदूळ. ग्रामहित महिलांसाठी कसं काम करता?
मी जे मगाशी म्हटलं होतं की शेतकरी महिलेला डिसिजन मेकिंग पॉवर नाही आहे, एजन्सी नाही आहे. कारण काय आहे की त्यांच्या हातात पैसा येत नाही. हां, तर ज्यावेळी आम्ही ग्रामीण हे गावात गेलो, आमचे गोडाऊन्स हे गावामध्ये आहे, त्याच्यामुळे गावामध्येच तिच्या आज तिला सहज तिथे जाता येते. आणि जे गोडाऊन्स आहे तिथे आम्ही काय केलं की जास्तीत जास्त महिला असाव्या, जे जे गोडाऊनचं व्यवस्थापन करणाऱ्या महिलाच आहे, त्याच्यामुळे तिथे दुसऱ्या गावातल्या एका महिलेला जाणं सोयीचं वाटतं. कारण मार्केटमध्ये जा, कुठे जा, तिथे हमालापासून दलालापर्यंत सगळीकडे माणसंच माणसं असतात, त्याच्यामुळे पण महिला जाऊ शकत नाही. मग गावात झालं, त्याच्यानंतर तुमच्या तिथे महिला पण आल्या, त्याच्यामुळे महिलांची या सगळ्या प्रक्रियेमध्ये एकंदर सहभाग वाढला. त्याच्यानंतर त्यांच्या हातात मोबाईल ॲप दिला, त्या मोबाईल ॲपला कसं वापरायचं याचं ट्रेनिंगसुद्धा आम्ही महिलांना दिलं, जेणेकरून जास्तीत जास्त महिला या पूर्ण विक्री व्यवस्थेमध्ये सहभागी व्हावा. म्हणजे तिने पेरणी करायची, नांगरणी करायची, हां, ते सगळं करायचं, पण विकायचं असलं तर नवरा किंवा मुलगा कोणीतरी घेऊन जाणार.
वाई करतात व
तर आता हे मात्र <clears throat> त्या स्वतः घेऊन येऊ शकतात गावातच असल्यामुळे, आणि ते आरामशीर त्यांचे पैसे त्यांच्या हातात घेऊ शकतात. म्हणजे तुलना करायची झाली तर तुम्ही वर्षभर किंवा महिनाभर नोकरी करायची, पण पगार मात्र तुमच्या नवऱ्याला द्यायचं, असं नाही करायचं आहे आता आपल्याला. <laughs> तर अशा पद्धतीने तिच्या हातात तिचा पूर्ण कामाचा पैसा, तर ते आम्ही करण्याचा प्रयत्न केला.
स्वतःचा पैसा.
त्याच्यासाठी आम्ही पूर्ण स्ट्रक्चर ते आहे, जास्तीत जास्त महिला तिथे असाव्या याचा पण आम्ही जाणून प्रयत्न केलेला आहे.
नाही, खरोखर हा प्रॉब्लेम आहे खेड्यातल्या महिलांचा की जसं तुम्ही म्हणाला 80% काम शेतातलं खरोखर महिला करतात, पण पैसा 1%ही त्यांच्या हातात खरोखर येत नाही.
बिलकुल.
ग्रामहित फोर्ब्समध्ये कसं आलं?
तर आम्ही म्हणजे अशा नवीन नवीन कल्पना, आता हे शेतकऱ्याला तुम्हाला सांगितलं जसं की कुठेच हे नाही आहे की मालाची भाव कसा ठरवायचा, ही पद्धत नाही आहे. मग ही पद्धत आणली. त्याच्यानंतर महिलांसाठी एक त्यांच्यासाठी इन्क्लुझिव्ह असा हा प्लॅटफॉर्म केला. त्यानंतर आम्ही एक स्टोरेज जे आहे आता आधुनिक, त्याचे जे वेअरहाऊसेस आहे ते आधुनिक नाही आहे, ते थोडेसे आउटडेटेड आहे. तिथे जर आपल्याला स्टोरेज करायचं झालं जास्त वेळपर्यंत स्प्रेइंग करावं लागते. म्हणजे तूर असेल, चना असेल, ते जास्त दिवस टिकवू शकत नाही. सोयाबीन तरी एकदाचं ठीक आहे, राहून जाईल 8-10 महिने, पण नाही राहत तूर आणि सोयाबीन चना.
त्यावेळी तुम्हाला स्प्रेइंग करावंच लागते. मग ते करावं लागू नये म्हणून आम्ही एक नवीन पद्धतीचं स्टोरेज स्ट्रक्चर डेव्हलप केलं. त्याच्यामध्ये एअरटाईट असंच ते स्टोरेज असतं. त्याच्यामध्ये मग आपण विदाऊट स्प्रेइंग 9 ते 10 महिन्याच्या 12 महिन्यापर्यंतही धान्य स्टोअर करू शकतो. तर ह्या इनोव्हेशनसाठी आणि आम्ही आत्तापर्यंत जितक्या शेतकऱ्यांसोबत काम केलं आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये जो काही बदल घडवून आणला, त्यामुळे आम्हाला फोर्ब्सनी रिकग्निशन दिलं आणि जगातल्या <clears throat> म्हणजे एशिया खंडातल्या 100 कंपन्यांमध्ये ग्रामहितचा एक नाव आहे त्यात.
अरे वा, खूप म्हणजे त्याकरता खरोखर तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि असंच ग्रामहितचं काम दिनदुगना रात चौगुना वाढत राहो आणि ज्यांच्यापर्यंत नसेलही पोचलं त्यांच्यापर्यंत खरोखर अजून ग्रामहित पोचव आणि तुमच्या पुढच्या वाटचालीकरता खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you so much. धन्यवाद.